माझं नाव सरिता संजय सावंत. मी इयत्ता दहावी मध्ये शिकते. माझ्या शाळेचं नाव मुलींचे हायस्कूल हदगाव. आम्हाला बरडशेवाळा ते हदगाव बस पाहिजे. आम्ही दररोज बायपासला जाऊन आम्हाला बस भेटत नाही आणि कंडक्टर ड्रायव्हर बोलतो तर आम्हाला तुम्ही बायपासला येत राहा, गावातून बस येत नाही. गावातून का बस येत नाही? हदगाव डिपूची बस गावातून येणार नाही, माहूर डिपूची बस गावातून येणार नाही. मग आम्ही कुठं जावं? शाळा आम्हाला शाळा शिकायची की नाही? आमचं दहावीचं वर्ष चालू आहे, आम्हाला पास व्हायचं, अभ्यास करावा किंवा उपोषणामध्ये घाला. आता आम्हाला एकच मागणं आहे, आम्हाला बस पाहिजे. बामणी फाटा, शिबदरा, बरडशेवाळा तीन स्टॉप पाहिजेत आम्हाला.
माझं नाव गौरी गंगाधर मस्के. मी बरं शाळेचे आहे, वर्ग दहावा, मुलींच्या हायस्कूल हदगाव या शाळेत शिकत आहे. आम्हाला दोन तीन वर्ष झाले बसचा प्रॉब्लेम आहे. आम्हाला अजून आम्ही दोन तीन वेळेस डिपो मध्ये गेलो, तहसील मध्ये गेलो, आम्हाला काहीच कोणच प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह केला नाही. आता ते अंकल ते आले, ते पोलीस अंकल ते त्यांनी ते आम्हाला लिहून दिलं. आम्ही याच्या पुढे डीएम सरनं दिलं. आम्हाला जर पुढे असा प्रॉब्लेम आला आम्ही तहसील मध्ये जाणार, जे करायचं ते करणार आमच्या मनाने. आज तर आम्ही फक्त दहा बस आम्ही अडवून ठेवल्या, उद्या आम्ही चाळीस बस अडवून ठेवणार. आमची एवढी हे आहे, आम्ही शिकाव की नाही? आमचं पण काहीतरी असेल ना ते बनायचं पुढे. मायबाप आता आमचे गरीब हे मायबाप आहेत आमचे, काय लय श्रीमंत नाहीत काय नाही तर.
बस आम्हाला.
माझं नाव अंकिता संतोष निल्याड. मी अ, शिबदऱ्यामध्ये राहते, हातगावमध्ये शिकत आहे. पंचशील शाळेमध्ये मी दहावी इयत्ता दहावीला शिकत आहे आणि तीन वर्ष झालं आम्हाला बसचा प्रॉब्लेम सुद्धा आहे. आणि तहसीलमध्ये गेलतो तरी काही केलं नाही. डिपोमध्ये तर दोनदा तीनदा गेलतो तरी पण काही केलं नाही. डिपोमध्ये जाताना ते तिथे चौकीदार राहतात ना, त्यांना आम्हाला जाऊ पण दिलं नाही सर, त्या सरकड बोलायला. आणि अ, जा जा करायला आम्हाला तिकडं आणि अ, मारायला एका एका दिवशी तर मारायला आलते. आणि आज तर बसमध्ये दोन चारच पोरी घेतल्या आणि तुम्हाला घेणार नाही म्हणले. सगळ्या माणसाला बायाला घ्यायला आम्हाला घेईना आले तर तीन वर्ष झालं नाही ना, आम्हाला ढकलो ढकलो द्यायले. आम्हाला करेक्ट चार वाजता बस पाहिजे शाळा सुटल्यानंतर आणि पा- चार वाजून पंधरा मिनिटाला निघणार शिबदरा आणि अ, नऊ वाजता तिकडून येताना शाळेत.
आजपर्यंत आपण बरडशेवाळा, बामणी फाटा, पळसा या सर्व गाड्यांना आपल्या हदगाव आगाराची प्रत्येक गाडी विद्यार्थी, प्रवासी सगळ्यांसाठी आपण सेवा देत आहोत आणि यापुढे देत राहू. आज एक गाडी नांदेड आगाराची गाडी असल्या कारणाने त्या ठिकाणी एक्सप्रेस गाडी न थांबल्यामुळे हा शनिवारचा आणि परत शनिवारचा दिवस हाफ डे असो, शाळेला सुट्टी अर्धा दिवसच असते. त्याच्यामुळे आज त्यांची जी साडेचारची गाडी आपली सेपरेट आहे, सव्वा चारची गाडी, पण आज त्यांना हाफ डे असल्या कारणाने ती नांदेड आगारची इकडे थांबली नाही, म्हणून थोडंसं थोडंसं तिथं गरज निर्माण झाला. त्यांच्यासाठी विद्यार्थिनींसाठी आपण आता सेपरेट गाडी सोडलेली आहे आणि यापुढे सुद्धा सेपरेट गाडी त्यांच्यासाठी आहेच विद्यार्थिनींसाठी आणि नांदेडहून जाणाऱ्या प्रत्येक गाडी हदगाव गाडी थांबते. आता यापुढे नांदेड आणि माहूर आगाराला सुद्धा आम्ही पत्र देणार आहोत आणि त्या आगार त्या आगाराच्या गाड्या सुद्धा विद्यार्थिनींची वाहतूक करतील यापुढे असे हे करू. शंभर टक्के शंभर टक्के असं तर कोणी निदर्शन आणून दिलं तर त्यांच्यावर आमच्याकडे कारवाई होतेच. त्यांची प्रोसेसच तशी आहे. जर तक्रार झाली तर प्रत्येक चालक वाहक जो प्रवासी घेणार नाही किंवा विद्यार्थ्यांची असो की प्रवासी चढ उतार करणार, त्यांच्यावर आमच्याकडून कारवाई शंभर टक्के होईल. पण जर त्या चालक वाहकाचं कोणाचं नाव सांगितलं तर त्यांच्यावर सुद्धा आपण दंडात्मक कारवाई करू शंभर टक्के.